नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आजचं लेक्चर जे आहे, आजचं लेक्चर स्पेसिफिकली गृहिणींसाठी असणार आहे. ओके, गृहिणींनी आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळून तलाठी भरतीचा त्यांना अभ्यास करता येऊ शकतो का? तब्बल चार हजार प्लस जागांची तलाठी भरती आहे. या तलाठी भरतीमध्ये अगदी बेसिकपासून अभ्यास कसा करावा आणि व्यवस्थितरित्या जर अभ्यास केला तर याच्यामध्ये आम्ही सिलेक्ट आमचं सिलेक्शन होऊ शकतं का, यावरती आज मी तुम तुम तुमच्याशी बोलणार आहे. गृहिणींसमोर असणारी आव्हानं कोणती आहेत आणि या आव्हानांना ओव्हरकम कसं करायचं, त्याचबरोबर त्यांच्याकडे असणारा टाईम अतिशय कमी असणार आहे, बरोबर, इतरांच्या तुलनेमध्ये तुमच्याकडे टाईम कमी असतो, या टाईमचं व्यवस्थित युटिलायझेशन करता येऊ शकतं का, ओके, करता आलं पाहिजे. क्वांटिटीपेक्षा क्वालिटीचा अभ्यास कसा करावा ह्या गोष्टीबद्दल मी तुमच्याशी आज डिस्कस करणार आहे. ओके, बऱ्याचशा गृहिणींना स्वतःचं नियोजन बनवता येत नाही, स्वतःचं अभ्यासाचं प्लॅन बन बनवता येत नाही, त्या गृहिणींसाठी सुद्धा आजच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला प्लॅनसुद्धा सांगणार आहे की कशा पद्धतीने किती वेळ अभ्यास करावा, मिनिमम किती तास अभ्यास केल्यानंतर तुमचा याच्यामध्ये सक्सेस तुम्ही होऊ शकता, याबद्दल तुमच्याशी आज मी डिस्कस करणार आहे. बऱ्याच गृहिणी आहेत ज्यांचं लवकरात लवकर लग्न झालेलं असतं, बरोबर, आणि लवकरात लवकर लग्न झाल्यामुळे कौटुंबिक जबाबदाऱ्या पडतात आणि जे काही थोडंसं अभ्यासामध्ये त्या हुशार असतात, परंतु कौटुंबिक जबाबदाऱ्यामुळं त्यांना पुढं अभ्यास करता येत नाही. परंतु मनामध्ये एक इच्छा असते की मी कुठेतरी अभ्यास केला असता तर कदाचित आज सिलेक्शन झालं असतं. ओके, तर अशा सगळ्या गृहिणींसाठी ही जे पंच्याहत्तर हजार पदांची भरती आहे त्याच्यातलं सर्वात चांगलं पद मला स्वतःला पर्सनली तलाठी वाटतं. ओके, स्वतः मी काम करत असताना तलाठीचा इतर महिलांचं पण काम पाहिलेलं आहे, तर महिलांसाठी हा जॉब कसा असेल, तलाठी होत होणाऱ्या महिलांसाठी हा जॉब कसा असेल, या सगळ्या गोष्टीबद्दल आज तुमच्याशी डिस्कस करणार आहे. तर गृहिणींना एक सांगेन, चार हजार प्लस पदांची भरती आहे, ही एक मोठी सुवर्ण संधी आहे. व्यवस्थित जर तुम्ही त्याचं नियोजन आखलात, ओके, आणि व्यवस्थित जर अभ्यास केलात तर शंभर टक्के तुमचं याच्यामध्ये सिलेक्शन होऊ शकतं. गृहिणींसाठी एक विशेष गोष्ट सांगेन मी, विजेताची बॅच नंबर एक माझी फुल झाली. ओके, विजेता बॅच नंबर दोन मी स्पेसिफिकली पर्टिक्युलरली गृहिणी एक्स आर्मी जे आहेत यांच्यासाठी डिझाईन करत आहे. याच्यातला बराचसा टायमिंग तुम्हाला सुटेबल असणार आहे. एखादा लेक्चर जर तुम्हाला म्हणजे हे होत असेल तर ते तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात सुद्धा पाहू शकता. ज्या गृहिणींना आपल्या अभ्यासाचं व्यवस्थित नियोजन लावता येत नसेल, ओके, अभ्यास कसा करावा हे समजत नसेल किंवा अभ्यास करून घेतला तर जास्त चांगला करता येईल, अशा सगळ्या गृहिणींसाठी विजेता बॅच नंबर दोन ही सगळ्यात परफेक्ट असणार आहे. ओके, एक शेवटचं तीन साडेतीन महिन्याचा टाइम भेटणार आहे, पुढे मी डिस्कस करेन तुम्हाला, तीन साडेतीन महिन्याचा टाइम भेटणार आहे. या टाइममध्ये जरासं डेडिकेटली जर अभ्यास केला, ओके, तर मेहनत घेतलं आणि थोडंसं नशिबाने जर साथ दिली तर शंभर टक्के तुमचं याच्यामध्ये सिलेक्शन होऊ शकतं. ओके, तर ही विजेता बॅच अगदी बेसिकपासून, त्याचबरोबर बदललेला जो पॅटर्न आहे, बदललेला पॅटर्न म्हणजे कोणता पॅटर्न आहे, T C S I B P S paper घेणार आहे, तर थोडासा पॅटर्न बदललेला असू शकतो. तर या बदललेल्या पॅटर्ननुसार सुद्धा तयारी करण्यासाठी ही बॅच तुम्हाला इम्पॉर्टंट असणार आहे. ओके, ज्या गृहिणींना बॅच जॉईन करायची असेल त्या गृहिणींनी फक्त नाव आणि तुमचा मोबाईल नंबर मला मेसेज करा, मी लिंक शेअर करेन या बॅचची, या बॅचवरून तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके, बॅचची फीस व्यवस्थित आहे. ओके, बऱ्याच जणांना ही फीस जास्त वाटू शकते, परंतु मी जवळजवळ चार ते पाच तास लेक्चर घेत असतो, लाईव्ह लेक्चर, आपली सगळी टीम अगदी ह्याच्यानं, आणि प्रत्येक गोष्टीचं प्लॅनिंगच्या पद्धतीने हे लेक्चर होत असतात, त्यामुळे ही या मेहनतीपुढे ही फीस काहीच नाही आहे. ओके, आणि तुम्ही इतर ठिकाणी पाहिला तर फीस ह्या खूप कमी असतात, म्हणजे एवढीच फीस असू शकते है ना, याच्याबद्दल तुम्ही स्वतः पण सिरियस नसतात. ओके, म्हणजे नऊशे नव्याण्णव एवढ्या फीसमध्ये तुम्ही स्वतः पण सिरियस नसतात आणि शिकवणारा पण सिरियस नसतो, राईट. कुठेतरी रेकॉर्ड केलेले व्हिडिओ कधीचे काळातले ते तुम्ही बघून तुमचा स्वतःचा अभ्यास होणार नाही. ओके, माझं असं म्हणणं आहे की हा चान्स तुम्हाला जर भेटला ना, या चान्सचं म्हणजे ह्या संधीचं सुवर्ण संधीमध्ये रूपांतर करून सक्सेस होण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, हे माझं म्हणजे मनातलं मत आहे. त्यामुळे ही फीस न बघता एवढी फीस भरल्यानंतर तुम्ही स्वतः पण सिरियस राहता आणि मी पण त्याच पद्धतीने तुमच्याकडून अभ्यास करून घेत असतो. ओके, हे झाल्या बेसिक गोष्टी. आता आपण जाऊयात मेन पॉईंटकडं, आपल्यासमोर असणारी आव्हानं कोणती आहेत. ओके, आणि यांना आपण ओव्हरकम कसं करू शकतो. गृहिणीसमोर असणारी आव्हानं. आता गृहिणी म्हणल्यानंतर गृहिणी आणि एक जर नॉर्मल विद्यार्थी पाहिला तर जर स्ट्रेट पळायला लावलं तुम्हाला, ओके, तर गृहिणींसमोर येणारा पहिल्यांदा कौटुंबिक जबाबदारी असते, लहान मुलं असतात, हजबंड असेल, सासू सासरे असतील, अजून इतर नातलग असतात, असे बरेचसे काय येतात समोर, म्हणजे अभ्यास करत असताना अडथळे म्हणणार नाही मी त्यांना, अडथळे हा शब्द बरोबर वाटणार नाही, पण अशा जबाबदाऱ्या आतमध्ये येत असतात. ओके, त्या जबाबदाऱ्या सांभाळत तुम्हाला अभ्यास करावा लागतो, राईट. पण व्यवस्थित जबाबदारी जर सांभाळून जबाबदाऱ्या सांभाळल्या तरीसुद्धा अभ्यास करता येऊ शकतो. ओके, कारण सांगतो मी तुम्हाला, आपण ज्या गोष्टी करतो ना त्याचं रिफ्लेक्शन तयार होत असतं. म्हणजे काय सर, तुम्ही जर अभ्यास एकदम सिरियसली चालू केलात आणि मेहनत घ्यायला लागलात, दिवसां म्हणजे डेली त्याच गोष्टीबद्दल विचार करायला लागलात, तुमचा अभ्यास जर म्हणजे रेग्युलर दिसत असेल तर कौटुंबिक जबाबदारी ऑटोमॅटिकली तुमच्या कुटुंबाकडूनच कमी होत असतात. ओके, म्हणजे माझं बोलणं लक्ष देऊ नका, जर तुम्ही व्यवस्थितरित्या अभ्यास करत असाल तर नक्कीच तुम्हाला सासू सासरे असतील किंवा हजबंड असेल किंवा लहान मुलं असतील, हे पण तुम्हाला तेवढंच पद्धतीनं समजून घेतात आणि कॉपरेट पण करतात. ओके, त्यामुळं आप त्यामुळं ह्या कौटुंबिक जबाबदाऱ्या ज्या आहेत ह्या कौटुंबिक जबाबदाऱ्या ऑटोमॅटिकली कमी पण होतात आणि तुमच्यावरचा ताणसुद्धा कमी होतो, बरोबर. फक्त एकच सुरुवात करणं अपेक्षित आहे, राईट. मार्केटमधून पुस्तकं असेल किंवा आपले लेक्चर असतील, हे सुरुवात करून रेग्युलरली त्या गोष्टीचा फॉलोअप व्यवस्थित जर घेतलात नक्कीच तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या कमी होतात. आणि एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला, कौटुंबिक जबाबदाऱ्या कमी करण्यासाठी काय करता येईल, ओव्हरकम कसं करता येईल याच्याबद्दल मी थोड्या वेळानं सांगतो. ओके, गृहिणींसमोर आणखीन एक प्रश्न आहे. कमी वयात लग्न झालेले असतात, बरोबर, बऱ्याचशा गृहिणीची कॉलेज संपल्याबरोबर लग्न होतात, अभ्यासात भरपूर खंड पडलेला असतो, बरोबर. हा खंड कव्हर होईल का अभ्यासात पडलेला? तर मी त्यांना एक सगळ्यात सिंपल उदाहरण सांगेन. तुम्ही माझ्या बॅचला असलेले एक्स आर्मी मॅनचं तुम्हाला सर्वात बेस्ट उदाहरण आहे. एक्स आर्मीचं काय असतं, एक्स आर्मी मॅन हे अठरा ते वीस वर्षामध्ये जॉबला लागलेले असतात. ओके, जॉबला लागलेले असतात, त्यांचं म्हणजे बारावीवरच लागले असतील, काही जण ग्रॅज्युएशन नंतर कंप्लीट करतात. तर हे एक्स आर्मी मॅन रिटायरमेंटला आल्यानंतर त्यांचं एज कमीत कमी पस्तीस असेल, कधी कधी चाळीस असतं, काही ह्याचं चाळीसपेक्षा पण जास्त असतं, बरोबर. ह्यांचा अभ्यासामध्ये तर तब्बल वीस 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 वर्षाचा फरक पडलेला असतो, बंद खंड पडलेला असतो. तर हे एक्स आर्मी मॅन काय असतात, तर हे खूप जिद्दी असतात. ओके, आणि हे जिद्द असल्यामुळं त्यांनी एवढा मोठा खंड पडलेला असताना सुद्धा व्यवस्थितरित्या परत एकदा बेसिकपासून स्टार्ट करून हे सगळा अभ्यास कव्हर करतात. ओके, आपल्याकडचे एक्स आर्मी मॅन असे आहेत की त्यांचा म्हणजे बेसिक एकदा कच्चा असताना सुद्धा त्यांनी मागच्या दोन महिन्यामध्ये एवढी प्रोग्रेस केली आहे की आता कॉलेजच्या पोरांना सुद्धा ते मागं टाकतायत, एवढा चांगला अभ्यास त्यांचा झालेला आहे, बरोबर. म्हणजे हा जो हे हा जो पॉईंट आहे ना अभ्यासात पडलेला खंड, हा एकदम निग्लिजिबल खंड आहे. मी दहा वर्ष झाला अभ्यास नाही केला, मी असं तुम्ही ज्या मिनिटापासून अभ्यासाला सुरुवात करता ना ते मिनिटापासून म्हणजे तुम्ही जर वेग घेतला तर तो खंड तुम्हाला मॅटर नाही करत, ही एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. ओके, तर अभ्यासात पडलेला खंड नक्कीच कव्हर होईल आणि मी तो कव्हर करून घेणार आहे. फक्त तुमच्यामध्ये जिद्द ठेवा आणि रेग्युलॅरिटी ठेवा, शंभर टक्के हे कव्हर होऊ शकतं. ओके, तलाठी नोकरी महिलांसाठी कशी आहे? ओके, तर महिलांनो, मी नोकरी करत असताना मी स्वतः पाहिले तलाठी नोकरी महिलांसाठी माझ्या दृष्टिकोनातून खूप चांगली नोकरी असं मला वाटतं. ओके, आता काही जण जर पर्सनली विचारलं कशी आहे बाबा नोकरी आहे, कोणत्या कोणत्याही डिपार्टमेंटच्या माणसाला विचारलं ए खूप खराब नोकरी आहे, ए खूप खराब दुसरं डिपार्ट असं बघ बोलत असतात. ओके, त्या गोष्टी मित्रांनो मला स्वतःला आवडत नाही. ओके, मी स्वतः पाहत असतो त्या पद्धतीनं तलाठी नोकरी महिलांसाठी खूप चांगली आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळत तुम्ही नोकरी करू शकता आणि चांगल्या पद्धतीनं त्या नोकरी नोकरीसुद्धा तुम्ही करू शकता. ओके, मला स्वतःला पर्सनली खूप चांगली नोकरी वाटते इतर नोकऱ्यांपेक्षा. ओके, अभ्यास पूर्ण होईल का? शंभर टक्के होऊ शकतो. त्या पद्धतीचं प्लॅनिंगच मी तुम्हाला या बॅचमध्ये देणार आहे. ओके, अभ्यास कव्हर करणं आणि त्याचबरोबर त्याचं रिव्हिजन करणं, ओके, त्यांचं मार्कमध्ये रूपांतर करणं, ह्या गोष्टीसाठी मी थोडासा बांधील असणार आहे. ओके, तर अभ्यासक्रम पूर्ण होईल नक्कीच. कारण बघा, आज या मिनिटापासून डिसेंबर एंडला किंवा जानेवारीमध्ये जरी परीक्षा जाहीर झाली म्हणजे हे पडली तरीसुद्धा पुढच्या दोन महिने, ओके, त्याच्यानंतरचे दोन महिने पेपरचा टायमिंग म्हणजे तीन महिन्याचा टाईम भेटतो तुम्हाला. तीन महिन्यामध्ये म्हणजे नव्वद दिवसामध्ये नव्वद दिवस गुणिले मिनिमम आपण सहा तास पकडायचे आहेत. मिनिमम किती? सहा तास, साडेपाचशे तास आपल्याला भेटतात. ओके, दीडशे दोनशे तासामध्ये एक एक विषय बऱ्यापैकी संपतो है ना, म्हणजे आपला अभ्यास पूर्ण होऊ शकतो, अभ्यास पूर्ण होऊ शकतो आणि त्याचं रिव्हिजनसुद्धा होऊ शकतं. त्याच पद्धतीची प्लॅनिंग तुम्हाला विजेता बॅचमध्ये भेटणार आहे. ओके, नेक्स्ट, आव्हानांवरती विजयी कसं व्हायचं? ओके, घरच्यांना घरच्यांना सोबत घ्या बरं का, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, घरच्यांना खूप म्हणजे सोबत घ्या. कारण हे तुम्हाला जर तुम्ही अभ्यासात अभ्यास करायला लागले तर घरच्यांना विश्वासात घेऊन जर सांगितलं तर ह्यांचा सपोर्ट खूप भेटेल आणि सपोर्ट खूप इम्पॉर्टंट असतो या सगळ्या गोष्टीमध्ये. ओके, आपल्या यशामागं घरच्यांचा सुद्धा सपोर्ट असणं अपेक्षित असतं. ओके, घरच्यांना विश्वासात घ्या, त्यांना सांगा मला नोकरी लागल्यानंतर तुम्हाला गिफ्ट द्यायचं एक सांगून टाका. ओके, हजबंडला सांगा तुमच्या तुम्हाला ब्रेसलेट गिफ्ट देणार आहे या पद्धतीने सांगा. ओके, आणि शंभर टक्के तुमचं सिलेक्शन व्हावं याच पद्धतीने अभ्यास करा. ओके, घरच्यांना विश्वासात घेऊन तुम्हाला सांगायचं आहे. काही जण म्हणतात दिवसातून चार तास अभ्यास केला तर खूप सफिशियंट आहे. अजिबात गलत. माझे क्लासेस तुमचे पाच पाच तास असतात, माझे लाईव्ह लेक्चर. ओके, कधी कधी जास्त पण असतात. मॅथ रिझनिंगचा क्लास केला काय आणि सेल्फ स्टडी केला काय तो सेमच असतो, बरोबर. माझे क्लास पाच पाच तास असतात, तर तुम्हाला पाच तासाचा वेळ लेक्चरसाठी काढावा लागणार आहे. ओके, किंवा रेकॉर्डेड लेक्चरसाठी पाहण्यासाठी काढावा लागेल. तुमचा स्वतःचा पण सेल्फ स्टडी तिथं अपेक्षित आहे. ओके, तुम्हाला दिवसातून कमीत कमी सहा तास अभ्यास करायचा आहे.
आणि जसं जसं परीक्षा जवळ येईल तसं तसं या सहा तासाचं आठ तासामध्ये रूपांतर करायचं आहे. सर एवढा वेळ भेटूच शकत नाही आम्हाला, तर मग तुम्हाला पोस्ट पण भेटू शकत नाही. ओके, काही जण म्हणतील तुम्हाला चुटकीत अभ्यास करा, चार तासात अभ्यास करा, गलत, चूक. ओके, सो खोटी स्वप्न दाखवायला मला आवडत नाही. तीन चार तासामध्ये काहीच होणार नाही. का? कारण बाहेरचे पोरं दहा दहा बारा बारा तास अभ्यास करतायत, है ना. मग त्यांच्या त्यांना कॉम्पिटिशन द्यायचं असेल तर आपला मिनिमम सहा ते आठ तास अभ्यास असला पाहिजे, बरोबर. क्वालिटीचा अभ्यास सहा ते आठ तास परफेक्ट असतो, त्यामुळे सहा ते आठ तास तुम्हाला टाईम काढावाच लागेल. आणि हे तीन चार महिने काढलं ना, नंतर सिलेक्शन झाल्यानंतर मग तर काय टेन्शनच नाही, है ना. तुमच्यासोबत तुमच्या कुटुंबाचं आणि सगळ्यात इम्पॉर्टंट तुमच्या लेकरांचं आयुष्य जे आहे ते अधिक चांगलं सिक्युअर होऊ शकतं या गोष्टीमुळं. त्यामुळे तीन चार तास तुम्ही सहा ते आठ तास अभ्यास करणं अपेक्षित आहे आणि तेवढा वेळ काढणं पण अपेक्षित आहे. एक प्रयत्न, ओके, एक प्रयत्न जोरदार करायचा आहे तुम्हाला, एक प्रयत्न जोरदार करायचा आहे, अख्खं आयुष्य पुढचं चांगलं जाऊ शकतं, बरोबर. फक्त तुम्हाला तुमच्या लेकरांना बघायचं आहे, लेकरांना समोर ठेवायचं आहे, ओके, तुमच्या कुटुंबाला समोर ठेवायचं आहे आणि मग तुम्हाला आणखीन जास्त एनर्जी अभ्यासाची भेटू शकते. ओके, आजपासून अभ्यासाला, बेसिक अभ्यासाला स्टार्ट करा, अभ्यास प्रारंभ करायला मी तुमच्यासोबत आहेच नक्की. ओके, तर बेसिकपासून अभ्यासाला सुरुवात करा, छोट्या छोट्या गोष्टी समजून घ्या. सेल्फ स्टडीपेक्षा को गायडन्स घेतलेला कधीही इम्पॉर्टंट असतो. ओके, म्हणजे तुम्हाला कमी वेळामध्ये जास्तीत जास्त गोष्टी कॅप्चर करता येतील. ओके, तर एकंदरीत मी तुम्हाला बऱ्यापैकी नियोजन सांगितलेलं आहे. ओके, गृहिणींनो, तुमच्यावर आधीच पहिलेच तुमच्या पुढे भरपूर असे आव्हान आहेत. ओके, तुम्हाला टाईम पण खूप कमी भेटतो इतरांपेक्षा, बरोबर. पण मनात एक कुठेतरी इच्छा असेल ना आणि थोडीशी जिद्द असेल ना तर नक्कीच ह्याच्यामध्ये यशस्वी होऊ शकता. ओके, तर अशाच काही इम्पॉर्टंट व्हिडिओ असतील तर नक्कीच शेअर करेन. ज्यांना शक्य आहे त्यांनी शंभर टक्के बॅच जॉईन करायला विसरू नका. ओके, भेटूयात अशाच इम्पॉर्टंट व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या टॉपिक्स आहेत. Thank you, bye.